स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा भावांनो, आताचे सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आलेले आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, तुमचं पोलीस भरतीचं ग्राउंड तारीख जाहीर झालेली आहे आणि एका जागेसाठी 102 उमेदवार. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता पुढे. तर बघू शकता मित्रांनो, पोलीस भरतीच्या एका जागेसाठी 102 उमेदवार, जागा 17,471 अर्ज आणि 17,76,000. तर बघा मित्रांनो, 20 मे नंतर मैदानी चाचणी तुमची होणार आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. बघा, राज्यात 17,471 जागांसाठी पोलीस भरती होत असून त्यासाठी अर्ज करण्याची मुदत वाढवली. बघा, 15 एप्रिलपर्यंत संपली आहे. राज्यातील तब्बल 17,76,000 उमेदवारांनी या भरतीसाठी अर्ज केलेले आहेत. बघा, त्यासाठी एका पदासाठी 102 उमेदवारांची भरती प्रक्रिया रिंगणात असतील हे स्पष्ट झाले आहे. पोलीस भरतीसाठी प्रथमच मैदानी चाचणी होणार आहे. त्यासाठी 100 मीटर, 1600 मीटर आणि महिलांसाठी 800 मीटर असे गोळाफेक एकूण प्रकार झालेले आहेत. तर बघा मित्रांनो, मैदानी चाचणीमध्ये किमान 40% गुण मिळवणे बंधनकारक आहे. मैदानी चाचणीसाठी एका पदासाठी 10 उमेदवार परीक्षेसाठी बसवले जाणार आहेत. बघा, या 100 गुणांच्या परीक्षेत किमान परीक्षेत 40% गुण अपेक्षित आहेत. मैदानी व लेखी चाचणीचे गुण एकत्रित केले जाणार असून व दोन्ही चाचण्यांमध्ये सर्वाधिक गुण मिळवल्याचे उमेदवारांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. तर हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुमचा जो ग्राउंडचा टायमिंग आहे तो पण त्यांनी दिलेला आहे. तर तुमचा ग्राउंडचा टाईम पण सकाळीच होणार आहे. बघा, राज्यात जो उन्हाळा आहे तो सर्वच जिल्ह्यांमध्ये 40+ म्हणजे टेम्परेचर गेलेलं आहे. त्यामुळे जे मुलांची अवस्था आहे ते पाहून शासनाने त्यांचं ग्राउंड जे आहे ते लवकर सकाळी घेण्याचा निर्णय पण घेतलेला आहे. तर मित्रांनो, इथं बातमी दिलेली त्यांनी बघू शकता. तर सकाळी लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीनंतर सुरू असताना शेवटच्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर 20 मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात करण्याचे नियोजन गृह विभागाने घेतले आहे व सध्या उन्हाची तीव्रता वाढत असून 40चे टेम्परेचर गेलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे जे तापमान आहे हे तापमान जास्तीत जास्त वाढले आहे, त्यामुळे आता लवकरात लवकर तुमचे जे ग्राउंड आहे ते पण सुरुवात होणार आहे. 20 मे नंतर तुमची परीक्षा पण होणार आहे. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तर मित्रांनो, ज्या याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही, तर इथं अर्ज संख्या वगैरे सर्व माहिती देण्यात आलेली आहे. 17,471 एकूण जागा आहेत. त्यासाठी बघा 17,76,000 अर्ज आलेले आहेत. आणि बघा यातून जो 71.04 कोटी रुपये अर्जातून जमा झालेला निधी आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.